आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. उपसरपंचांच्या ठिय्या आंदोलनाला राष्ट्रवादी नेते महादेव दबडे यांचा पाठिंबा. प्रशासनाने तत्काळ कारवाई न केल्यास उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची भेट घेणार महादेव दबडे. मालगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात दिरंगाई होत असल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दादा दबडे यांनी मिरज ग्रामपंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करीत त्यांना धारेवर धरले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस गैरहजर असलेले मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाईसाठी उपसरपंच तुषार खांडेकर यांनी सुरू केलेल्या ठिय्या आंदोलनास महादेव दबडे यांनी भेट दिली. उपसरपंच तुषार खांडेकर यांच्याशी चर्चा केली. तसेच गटविकास अधिकाऱ्यांचीही त्यांनी भेट घेऊन याबद्दल कारवाई करण्याबाबत चर्चा केली. महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीस गैरहजर राहणे ही बाब कारवाईसाठी पात्र आहे. 15 एप्रिल रोजी तक्रार दिली असताना प्रशासन कारवाईसाठी 2 महिन्याचा कालावधी लावत असेल तर पंचायत समितीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होते. प्रशासन ग्रामविकास अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहे काय, यासह ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या चुकीच्या कारभारासह अनेक प्रश्नांचा भडीमार करीत गटविकास अधिकाऱ्यांना त्यांनी धारेवर धरले. गटविकास अधिकारी डॉक्टर संध्या जगताप यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांवरील कारवाईबाबत चौकशी समितीच्या अहवालानंतर कारवाई करण्यात येणार असल्याचे दबडे यांना सांगितले. यावेळी राष्ट्रवादीचे युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, सचिन कांबळे, सुलेमान मुजावर, देशभूषण उपाध्ये, पिंटू नाईक, प्रदीप सावंत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाकडूनही दिशाभूल करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाईबाबत व पंचायत समितीच्या कारभाराची चौकशीची आपण राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष व उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची भेट घेऊन मागणी करणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी सांगितले. Aavaj 24 साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
तालुक्यातील मालगाव गावामध्ये 14 एप्रिल 2024मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो ग्रामपंचायत कार्यक्रम केला झाला होता, सदर कार्यक्रमास मालगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे त्यावेळेला कार्यक्रमात उपस्थित होते. अशी तक्रार मालगाव गावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी 15 एप्रिलला दिलेली असताना सुद्धा गेले 3 महिने प्रशासनानं कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळं प्रशासनानं जाणीवपूर्वक त्या सुरेश जगताप यांना पाठीशी घातलेलं आहे. त्यामुळं आमचे मित्र तुषार खांडेकर व ग्रामपंचायत सदस्य कपिलदादा कबाडगे दोघं जण उपोषणाला बसले आहेत. यांना आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या विधानसभा क्षेत्राचा पाठिंबा आहे. तरी सांगली जिल्हा प्रशासनाने तात्काळ या आंदोलनकर्त्यांना न्याय द्यावा आणि जे सुरेश जगताप यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करावी, अन्यथा न्यायालयात आम्हाला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांची भेट एक शिष्टमंडळ घेऊन भेट घेणार आहे आणि कारवाईची मागणी करणार आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.